आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. वाल्मिक कराडला 14 नव्हे तर 15 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि खंडणी, अपहरण, ॲट्रॉसिटी या सगळ्या प्रकरणातील ज्याची कनेक्शन थेट वाल्मिक कराडशी संबंधित आहे, अशा वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. त्यामुळे त्याचे 15 दिवस या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये असणार आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय.
कुठेतरी कलम पाहावी असं देखील आता या ठिकाणी सरकारी वकील आहेत.
मी जे बी शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, माजलगाव. परंतु या या प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून ह्या प्रकरणात नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात 2 कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी ह्या कारणासाठी माननीय न्यायालयाने 15 दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे? कारण त्यांचं म्हणणं असं आहे की मीडिया ट्रायलचा विषय आहे, मीडियामुळे हा विषय पुढे आला.
नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही.
आणि पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, 10 वर्षाची जी शिक्षाची तरतूद आहे, 7 वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी PCR हे केलं.
हा युक्तिवाद करत असताना त्यांनी तर डिनाय खंडणी डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही खून, हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
एक मिनिट, एक जोडल्या नाही. तपास जी काय आहे, जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून PCR दिलेला आहे.
त्यांचं म्हणणं होतं 14 दिवसाचा PCR मिळाला, तुम्ही म्हणता 15 दिवस.
15 दिवस PCRची मागणी केली होती, 15 दिवस PCRची मागणी मान्य झालेली आहे.
पण 15 की 14 काय जण?
15 मी सांगतो.
आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा 15 दिवसाचा PCR मिळाला एवढे झाले. डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं हे करू.
वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर तुमची नेमणूक झाली, काय अडचण केलं?
SS देशमुखच्या ऐवजी तुम्ही
मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु ह्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळं शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
एक शेवट, सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला, त्या कोर्टासमोर मांडणी झाली का?
कोणत्या संदर्भात? कोणत्या? मी आज फक्त जी खंड हा, त्याच्या संदर्भात बोला. मग आम्ही आता मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितले त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
खंडणीचा आकडा, गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा
आहे, ते तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या, ते आहे FIR.
म्हणजे हे 15 दिवसाची कन्फर्म आहे का? 15 आता ते वाल्मिक कराडचे म्हणाले की 14 दिवसाची.
हो, 15 दिवसाचे, हो का?
15 दिवसाची.